मालेगाव शहरात शंभर बांगलादेशी नागरिकांनी खोटे कागदपत्र घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी पुराव्यानिशी सांगितलं होतं. या पार्श्वभूमीवर त्यांनी नाशिकच्या जिल्हाधिकारी जलज शर्मा यांची भेट घेतली. या घोटाळ्यात तहसीलदार आणि त्यांचे कर्मचारी सहभागी असल्याचा दावा किरीट सोमय्या यांनी केलाय. बांगलादेशी नागरिकांविरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी केली आहे.
जे आपले विभागीय आयुक्त आहेत त्यांच्याशी व्यवस्थित चर्चा केली. शंभर बांगलादेशी म्हणजे उदाहरण म्हणून शंभर बांगलादेशी यांनी खोटे कागदपत्र देऊन तहसीलदारची फसवणूक करून भारतीय भारतात मालेगावला जन्म झालाय असं त्यांनी प्रमाणपत्र घेतले आहे. त्याचे सगळे पुरावे दिले. तहसीलदार कार्यालयाचा स्टाफ त्यात कसं इन्व्हॉल्व होता, मग उदाहरण त्यांनी शाळा सोडल्याचा दाखला दिला नाही. तहसीलदारने आपल्या ऑर्डरमध्ये लिहिलं की यांनी शाळा सोडल्याचा दाखला दिला आहे. या शंभर बांगलादेशींच्या विरोधात ताबडतोब मालेगाव पोलीस स्टेशनने गुन्हा दाखल करावा, एफ आय आर दाखल करावा अशी मागणी मी केली आहे. जो रोग किंवा घोटाळा विधानसभा निवडणुकीच्या काळात ज्याचा केंद्रबिंदू मालेगाव आहे, महाराष्ट्रात चौपन्न शहरात एक हजारहून अधिक बांगलादेशी रोहिंग्या घुसखोरांनी त्यांचा तीस वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी, पासष्ट वर्षापूर्वी महाराष्ट्रात त्या गावात जन्म झाला असं एफिडेव्हिट शपथपत्र देऊन जन्म प्रमाणपत्र मिळवलं आहे. हा घोटाळा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घातल्यामुळे उघडकीस आला आहे. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आता मी मालेगावला जाणार आहे.
की नेमकं आता ह्या दाखले वितरणासाठी आम्हाला गाईडलाईन्स नाहीये, त्याचं कुठली मार्गदर्शक तत्वे जाहीर केली नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही कुठल्या नियमाच्या आधारे आम्हाला हे चुकीच्या पद्धतीने दिले असं म्हणताय?
दादा आपण मराठी मी आपला मी तू मी तहसीलदारांनी ते जे वकील, तहसीलदार आणि त्यांचा वकील ते ज्युडिशरीमध्ये करणार ना आर्ग्युमेंट, आपण त्या भानगडीत पडायची गरज नाही. मी पुन्हा एकदा एक उदाहरण एक तुमच्या माहितीसाठी दिलं महाराष्ट्रात की तहसीलदारांनी आपल्या आदेशात लिहिलं आहे की इस्माईल खान कुरेशी की जे कोण आहेत शाळा सोडल्याचा दाखला दिला आहे, पण ते इस्माईल खान त्यांनी जे आवेदन दिलं होतं त्या शाळेचा साठला दाखला नव्हता. म्हणजे याला फोर्जरी, फ्रॉड, चिटिंग नाही, हा देशद्रोहाचा गुन्हा आहे. त्या तहसीलदारावर तो अजून अटक झालेली नाही आहे. एफ आय आर हा तर देशद्रोह आहे, कारण की तुम्ही देशाच्या सुरक्षेशी खेळण्याचं पाप केलं आहे.
याच्यामध्ये खालील अ, खालील.
सर, तुम प्रतिनिधींचं म्हणणं आहे तुमच्या विरोधात एक जनमत तिथे तयार होत आहे.
त्याला पब्लिक उत्तर देणार, त्याच्या भानगडीत मी कशाला पडू?
नाही, पण आपला आपण बदनामी करतात असा आपल्यावर आरोप होतोय.
अरे दादा, बांगलादेशी रोहिंग्यांना भारतात घुसवणं, त्यांना जन्म प्रमाणपत्र देणारे जे कटकारस्थान करणारे लोक आहेत त्यांच्या विरोधात कारवाई. आणि हे दोन लाख चौदा हजार तर मी पुरावे दिलेले आहेत.
हम्म.
म्हणून कुठला राजकारणी वोट जिहाद, वोट बँक म्हणून या दृष्टिकोनातून बघतात.
हम्म, हम्म.
मालेगावचा आमदार पण विरोध करतोय आणि खासदार पण विरोध करतोय किरीट सोमय्याचा, कारण की ते मविआत आहे, वोट जिहादच्या आधारावर निवडून आलेत.
हो.
मी जे पुरावे दिले ना त्यात त्यांनी खोडून काढावे.
पण अशी
म्हणजे तुम्ही बे तुम्ही नाही म्हणजे तुम्ही बेकायदेशीर बांगलादेशी रोहिंग्यांना घुसवू इच्छितात.
हा हा
देशाच्या सुरक्षिततेसमोर खेळणारे आमदार असो, खासदार असो, उद्धव ठाकरे असो, राहुल गांधी असो, किरीट सोमय्या झुकेगा नाही.
नाही, पण मोदी सरकार असताना
आहेत, याचा काही डाटा आपल्या समोर आलाय?
खरी खरी गोष्ट आहे की आधार कार्ड मध्ये किती फर्जी आहेत हे पण शोधायचे आहेत. मी यांना जे शंभर दिले ना पुरावे, त्यांना ऐंशी ते राशन कार्ड फर्जी आहे. लक्षात आलं ना? फर फर्जीला मराठीमध्ये ते बोगस आणि फर्जी म्हणजे फोर्जरी
हा, बोगस बोगस.
बनावट.
केलेले आहे. म्हणजे जसं एक उदाहरण देतो मी, आता दिले ना पाच रेशन कार्ड दिले, त्या पाच रेशन कार्ड मधली नावं वाचून दाखवावी. मी रेशनिंग अधिकाऱ्याला पाठवले, आत्ताची गोष्ट करतो, रायटिंग मध्ये दिलं, साहेब हे रेशन कार्ड तर वाचताच येत नाही आहे. मग तहसीलदारनी मंजूर कसे केले?
या प्रकरणात मात्र पाच अधिकारी.
राज्यातील चोपन्न शहरात बांगलादेशी नागरिक असल्याचा संशय किरीट सोमय्या यांनी व्यक्त केलाय. हा वोट जिहाद असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.